खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आंतरवाली सराटी या ठिकाणून आहे व मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षण मिळावा यासाठी वर्षभरातून हे सहाव्यांदा उपोषण आहे. आज उपोषणाला आज चौथा दिवस आहे व थेट कोकणामधून आपल्याबरोबर मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहे. आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहे. तो मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व कोकण बांधवांचे मी खूप खूप आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. दादा, नेमकं आपण कुठून आलेले आहे?
नमस्कार, आम्ही रायगडमधून कर्जत तालुक्यातून आलेलो आहे. गेले 4 दिवस मराठा आरक्षण योद्धे आदरणीय जरांगे पाटील.
आपलं नाव पण?
माझं नाव मराठा समन्वयक मधुकर घारे. आज गेले 4 दिवस मराठा योद्धे जरांगे पाटील हे 4 दिवस आज उपोषणाला बसलेले आहेत आणि आज अनेक वर्ष आज जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढाई करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज प्रमुख मागणी घेऊन जे हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, मुंबई गव्हर्नमेंट गॅजेट असेल, या प्रमुख 3 मागण्या पाटलांच्या आहेत आणि त्या सरकारने मान्य कराव्यात असे मी सरकारला हात जोडून विनंती करतो की ते आता त्यांचा अंत पाहू नये. आज जरांगे पाटील समाजासाठी एवढी लढत असताना आज आमच्या पूर्ण मुंबई असेल, रायगड असेल, अनेक जिल्ह्यामधून आज जवळजवळ आम्ही 600 किलोमीटर अंतर कापून जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही संपूर्ण बांधव आलेलो आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने अंत न पाहता लवकरात लवकर ज्या मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात आणि आता तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारने करू नये आणि लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मी सरकार विनंती करतो.
एक नेहमी आरोप होतोय, पहिल्यापासूनच गुहागरमध्ये एक व्हिडिओ घेण्यात आला इंटरनॅशनल चॅनलकडनं, त्यानंतर चिपळूणला एक क्षत्रिय मराठा मेळावा झाला. कोकणातला मराठा वेगळा आहे, इकडं कुणबी मराठा नकोय, आम्ही 96 कोळी मराठा, आम्हाला जात बदलायला लावू नका. वास्तविक कोकणातला मराठा जर म्हटलं तर ते चिपळूणमधले मराठे पाहिजे होते, पण जे प्रसाद लाड जे आज दिसायला लागले असं समजलं. मी स्वतः चिपळूणला गेलो तर कोकणातला मराठा जर चिपळूणचा मराठा मेळावा होता तर त्या ठिकाणून प्रसाद लाडने मुंबईवरून पुण्यावरून काही लक्झऱ्या बसेस भरून आणल्या होत्या. काय वाटतं आपल्याला?
मी या ठिकाणी सांगेल, आरक्षण योद्धे मनोज जरांगे दादा पाटील हे गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि जे कोणी म्हणत असतील राजकीय किंवा जे आमदार खासदार कोणी मंत्री म्हणत असतील तर त्यांच्या 7 पिढ्यांची त्यांनी व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळं त्यांना त्याची काय मराठा समाजाची त्यांना किंवा काळजी नाही किंवा त्यांना काही गरजही पडलेली नाही आहे. तर त्याच्यामुळं त्यांना त्याची गरज नसल्यामुळं ते म्हणतात का आम्हाला त्या आरक्षणाची गरज नाही आहे. कारण त्यांनी अमानुषपणे जी काही संपत्ती गोला केलेली आहे.
बेमाफ.
समाजाच्या नावाखाली आज जे काही त्यांनी जे पद भोगतायत ते त्यांना कुठेतरी त्याचा विसर पडलेला आहे. तर या ठिकाणी मनोज जरांगे दादांची प्रमुख जी मागणी आहे, जे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करणे गरजेची, ती सरकारने त्वरित करावी आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याची कृपा करावी, नाही तर अन्यथा येणाऱ्या ज्या काही प्रसंगाला सर्वस्वी जबाबदार हा सरकार असेल आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय राहणारच नाही. पूर्णपणे जरांगे पाटलांच्या बरोबर कोकण नाही, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देशभरात जो मराठा आहे तो आज त्यांनी जीवाचा आवटावे करून या ठिकाणी प्रत्येकजण येत आहे. कशासाठी? तर केवळ ना केवळ मनोज जरांगे दादांच्या जे काही गरजवंतांच्या मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी ते सपोर्ट करतायत, ते कुठेही मागे हटणार नाहीत. कारण जरांगे दादा पाटील कुठेही मॅनेज होत नाही, म्हणून हे जे काही मंत्रिमंडळातले मंत्री असतील किंवा सरकार असेल, हे चाल ढकलपणा करण्याचं काम करते, पण दादा कुठेही मागे हटणार नाही आणि घेतल्याशिवाय राहणारच नाही.
पहिल्यापासूनच जसं जसं आंदोलन सुरू झालं, जसं जशी आंदोलनाची तीव्रता वाढत चालली, त्यावेळेस आपले नारायण राणे असतील, तुमचे रामदास कदम असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, आता जे प्रसाद लाड बोलायला लागले, दरेकर बोलायला लागले, बारसकर, म्हणजे असे बरेचसे लोक, त्यांचा एक सूर होता. राणेंनी आणि कदमांनी तर सुरुवात केली का कोकणातल्या मराठ्यांना कुणबी पाहिजे नाही, इकडचा मराठा घेणार नाही, इकडचा मराठा शहाण्णव कुळी मराठा आहे, याच्यात सत्यता काय?
काय मुळातच यांचा बोलवता धनीच वेगळा आहे, तर त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या घागरी भरलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. तर बोलवता धनीच वेगळा वरून थाप मारतोय आणि ते मागून तोंडाने इकडून काहीतरी गरल ओकण्याचं काम करतायत, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
सर, मी दीपक लाड, जे आता प्रसाद लाड म्हणतात, ते प्रसाद लाडाने हा इतिहास काढू नये. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला ते म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म रायगडवर झालाय. एक पहिलीच्या मुलापासून जरी विचारलं लहानात लहान तरी तो मुलगा हे करू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालाय. आणि हे प्रसाद लाड हे जे आपल्या समाजाचे किंवा जे हे जे वेगळी जे हे करतात ते फार चुकीचं आहे. त्यांनी त्यांचा इतिहास पहिला स्वतःला स्वतः पहिल्यांदा जाणून घ्यावा. बाबा छत्रपतींबद्दल त्यांना माहिती नाही तर ते समाजाबद्दल काय बोलणी करतात. हे प्रसाद लाड, मी दीपक लाड म्हणून प्रसाद लाड विनंती करतो, तुम्ही बोथड बोलू नका, जे काय असेल समाजासाठी बोला, कारण तुमच्या तुम्ही पुंजा भरलेले आहे, तुम्ही समाजासाठी पण काहीतरी करा. जे आज आंतरवालीमध्ये आज जे मनोज जरांगे पाटील साहेब जे समाजासाठी आज जे उपोषणाला बसले, चौथा दिवस आहे, आज त्यांच्या पोटात काही नाही. उद्या जर त्यांना काय झालं तर याची सर्वस्व जबाबदारी ही सरकारची राहील आणि कुठेही मराठे कमी पडणार नाहीत.
जो आरोप होतोय की कोकणातला जो मराठा आहे हा तिकडचं आंदोलन वेगळं आहे, इकडचा कोकणातल्या मराठ्यांना त्याची काही गरज नाही.
हे वाचालवीर जे आहेत ना, हे बोलतात यांच्यावर विश्वास नाहीये, मराठा सगळा एकच आहे, मराठा सर्व हा एकच आहे. हे जे काही जे सरकारचे काही घटक आहेत, हा हे वाचालवीर आहेत, हे कुठंतरी आपल्या समाजाला बदनाम करण्यासाठी यांचं हे चाललेलं आहे.
फुटीचं राजकारण,
आम्ही वेगळे, तुम्ही, आम्ही मराठा, कुणबी मराठा, सगळे आम्ही मराठा हा एकच आहे.
कोकणातला मराठा सगळा एकच.
हा कोकणातला मराठा सगळा एकच आहे, आम्ही कुठे असा भेदभाव करत नाही.
हे भेदभाव फक्त त्यांच्या स्वतःच्या झोळ्या भरण्यासाठी भेदभाव करतात. समाजाचा आजपर्यंत वापर करून घेतला, पण आता समाज गप्प बसणार ना. आमचा समाज या मनोज जरांगे पाटील दादांच्या पाठीशी उभा राहणार खंबीरपणे, अशी तुम्हाला ग्वाही करतो. एक मराठा, एक मराठा.
जर उपोषण जे आहे आता सरकारची जी आपली मागणी होती मनोज जरांगे पाटलांची, जर मान्य जर नाही केली तर येणाऱ्या जी विधानसभा असेल, जर मनोज जरांगे पाटलांनी ठरवलं उभे करा किंवा पाडा, तर नेमकं मराठ्यांचं कोकणातलं काय राहील? दादा नमस्कार, आपलं काय नाव
उमेश मशे. उमेश मशे.
आणि गाव, तालुका, जिल्हा?
कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. मनोज जरांगे पाटलांचे जर मागण्या मान्य केल्या नाही तर सकल मराठा समाजाला जे मनोज जरांगे आदेश देतील त्या पद्धतीने सकल महाराष्ट्रातला सकल मराठा समाज त्या पद्धतीने वागल. मग सरकार कोणाचाही बसून दे का कोणाला आणायचा कोणाला नाही आणायचा हे मराठी ठरवून देतील.
आणि विषय परत तोच, कारण की पहिल्यापासूनच हा डाव खेळला जातोय की कोकणातला मराठा वेगळा आहे. मनोज जरांगे पाटलांचं जी आंदोलनाची जी तीव्रता आहे फक्त मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्र, कोकणामध्ये त्याचं काही नाही म्हणे.
कोकणातला मराठा वेगळा हे कोण बोलतंय? ज्यांनी मराठा समाजाचं काम करत होता, जेव्हा मराठा समाजाच्या जीवावर पोल्या भाजून घेतल्या, जनमत मिळवून घेतलं, तेच लोक कोकणाचा मराठा वेगळा आहे सांगतात. कोकणातला सर्वसामान्य मराठा सांगत नाही का आम्ही कोकणातला मराठा वेगळा आहे ना वरचा मराठा वेगळा आहे. आम्ही सांगतोय आम्ही सगळे महाराष्ट्रातले मराठा एकच आहेत. जे 96 कुली किंवा कोण आम्हाला गॅजेट नको हे कोण बोलतंय? हे नारायण राणे सारखे बीजेपीचे, जे बीजेपीचे आहेत ते लोक बोलतात, ते काही इतर पक्षाचे लोक कोण बोलत नाही. बीजेपी जे फडणवीसनी जी ही सोडल्यात, माणसं सोडल्यात, तेच जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतात. बाकी बोलतोय कोण? भुजबळ बोलतोय, नारायण राणे बोलतोय, रामदास कदम बोलतोय, ठराविकच लोक बोलतात. बाकी कोण बोलतोय? बाकी लोक बोलतात का? मग जर तसे बाकीच्यांना सगळ्यांना बोलायचं तर विरोधकांना पण आमचा विरोध, जे विरोधी आज पक्ष, जे विरोधी पक्ष नेते आहेत किंवा विरोधी पक्ष आहे त्यांनाही आमचा विरोध राहणार ना. आम्हाला काही सरकारलाच विरोध करतो नाही. आज मनोज जरांगेंची जी परिस्थिती, आज चौथा दिवस, सहाव्यांदा ते उपोषणाला बसलेत, आज चौथा दिवस आहे सहाव्यांदा बसून, चौथ्यांदा बसलेत तर चौथ्यांदा बसले असताना सुद्धा जर आज सरकार त्यांची दखल घेत नसेल, सरकार दखल घेत नाही, विरोधी पक्ष दखल घेत नाही, तर त्यांना ते भोग भोगावं लागणार आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये.
मनोज जरांगे पाटलांचं वर्षभरात सहाव्यांदा उपोषण आहे. आतापर्यंत त्यांनी उपोषण भरपूर केले. दुसऱ्या दिवशीच उपोषणाच्या डॉक्टरनी खूप काळजी केली, कारण की त्यांची युरिनची लेवल पण कमी झालेली आहे. म्हणजे खूप काळजीपूर्वक डॉक्टर बोलले. त्यानंतर शुगरची लेवल कमी झालेली आहे, याच्यामुळे त्यांच्या तब्येतीवर विपरीत परिणाम होऊ शकतो, म्हणजे अगदी किडनी असेल, मेंदू असेल किंवा हार्ट असेल. तर काय वाटतं सरकारला तुमचं काय?
सरकारने त्यांच्या जीवाशी खेळू नये एवढीच आमची सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना विनंती.
दादा धन्यवाद. आपलं नाव काय?
माझं नाव अरुण देशमुख, रायगड जिल्हा समन्वयक. आम्ही आज रायगड जिल्ह्यातून मी कमीत कमी 9 वेळेला इथं आलेलो आहे, कारण आम्हाला 4 दिवस त्यांची तब्येत बघून अजिबात राहवलं नाही, म्हणून आम्ही सर जवळजवळ
ज्या संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांच्या वेदना आहेत त्याच तुमच्या वेदना आहे.
हां, तर जर आत्ता जर उपोषणाला जर बसलेत. जर सरकारने त्यांची दखल नाही घेतली तर सरकार कुठल्याही मंत्र्याला, आमदाराला आम्ही फिरून देणार नाही महाराष्ट्रात. कारण ही आमची लास्टची स्टेप आहे. आता परत आम्ही काय त्यांच्या पाया पडायला जाणार नाही. आज त्यांना दाखवून देऊ आणि त्यांना विशेष अधिवेशन घेऊन त्यांना तो निर्णय घेणंच भाग आहे. नाही घेतलं तर त्याचा परिणाम लोकसभेला दाखवून दिलेले आहेत. आज केंद्रीय मंत्री पडतात, सामान्य आमदाराला पाडायला आम्हाला काय टाइम नाही लागायचा.
दादा, आपण कुठून आले, आपल्या गावाचं नाव?
मी कर्जत रायगडवरून आलेलो आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला का कोकणातल्या नेत्यांनी म्हणले का कोकणातल्या मराठा समाजाला आरक्षणाची, आज ऐका ना सर, मीडियाच्या माध्यमातून तुम्ही म्हणाले तर तो प्रश्नाचं माझं असं उत्तर आहे.
मीडियाच्या माध्यमातून असं
कर्जत तालुका पूर्ण कर्जत खालापूर तालुक्याने जरांगे पाटील साहेबांची सभा लावली होती. 4.5 ते 5 लाख मराठा हा एकत्र आला होता या कोकणातून. ती आमची ताकद आम्ही त्या प्रसाद लाड तुम्ही म्हणता किंवा राणे म्हणतात यांना दाखवून दिली होती. यांनी यांच्या आमदारकी टिकवण्यासाठी यांना आमदारकी भोगायचे म्हणून ही लोक अशी बोलतात. पण इथला मराठा समाज सगळा एकत्र आहे आणि जे आपले जरांगे पाटील संघर्ष योद्धा यांच्या बरोबर आहेत. कोणी काय म्हणतोय हे जो मीडियानं एक हात मिळून विनंती सांगतो, विश्वास ठेवू नका, समाजावरती विश्वास ठेवा. समाज एकत्र आहे. आम्ही जो समाज आहोत, आम्ही गेल्या साहेब, आम्ही मराठा समाज कर्जत, रायगड, कोकण सगळं जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर आहोत.
पूर्ण महाराष्ट्रातली मराठ्यांचं रक्त एकच आहे.
आम्ही अजून एक तुम्हाला सांगतो, आम्ही एका पक्षाची लोक नाहीत, आम्ही वेगवेगळ्या पक्षाची लोक आहोत. पण आम्ही आमचा पक्ष राजकारण बाजूला ठेवलाय. आम्ही समाजासाठी एक आहोत. आम्हाला आरक्षणाची गरज नाही. आमचा जो मराठा समाज आहे, जो मागासलेला आहे, त्यांच्यासाठी आम्ही आलेलो आणि त्यांच्यासाठी आम्ही लढा देतो. जे जरांगे साहेबांना साथ देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहिलो साहेब.
जरांगे पाटलांची तब्येत बघवत नाही, आजचा दिवस त्यांच्याकडे बघवत नाही. वास्तविक सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे, पण सरकारने आतापर्यंत फक्त डाव आणि अजूनही डावच खेळतंय. काय वाटतं, जर सरकारने जर हा प्रश्न मार्गी जर नाही लावला तर आपली भूमिका काय राहणार?
साहेब बघा, सरकारने हा बनवणीचा खेळ चालू केलेला आहे. ऍक्च्युअली तुम्हाला सांगतो का, आरक्षण जेव्हा वाशीला सभा झाली आणि मनोज जरांगे दादांना त्यांनी आश्वासन दिला होता का आम्ही आरक्षण तुम्हाला सोगे सोयरे हा देतो, सर्वांनीच बघितलं होतं, आपण अध्यादेश दिला होता, त्याचा त्यांनी फॉलो केला नाही. त्यांनी आता मागच्या वेळेला लोकसभा झाली त्यावेळेला मराठा समाजाने त्यांची ताकद दाखवून दिली सगळ्या ठिकाणी, अजून सुधरत नाही. आता परत वेळ आलेली आहे, परत त्यांना सगळ्याच विधानसभेची आमदारांना जे जरांगे पाटील साहेब जे सांगतील त्याचं मराठा समाज तंतोतंत पालन करतील.
दादा या 2 मिनिटं, या 2 मिनिटं. एवढ्या लांबून आले, आपलं नाव काय आणि कुठून आले?
माझं नाव अनिल मोरे, कर्जत रायगडमधून आलेलो आम्ही.
इतक्या लांबचा प्रवास केला तुम्ही, काय आहे तुमच्या भावना?
आम्ही वेळोवेळी मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबतच आहोत आणि तो मराठा समाज आमचा जो तालुक्यामधला किंवा जिल्ह्यातला मराठा समाज आहे तो कायमस्वरूपी दादांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि आम्ही दादांच्या पाठीशी उभे राहणार. दादा जो आदेश देतील त्या आदेशाचा आम्ही पुरेपूर पालन करणार.
आणि सगळा मराठा समाज एक आहे. तुम्ही जसे मीडियाद्वारे सांगताय किंवा कोकणातल्या समाजाला आरक्षण नको, असा कुठलाच विषय नाही आहे. हे राजकीय नेते जे काय असतील, जे काय त्यांच्या स्वार्थापोटी ते वक्तव्य करत असतील, परंतु जो सकळ मराठा समाज आहे, सर्वसाधारण जो मराठा समाज आहे तो पूर्णपणे एकत्र आहे आणि त्याची आम्ही खोपोलीच्या सभेमध्ये ग्वाही दिलेली आहे. खोपोलीची आमची विक्रमी सभा तिथे झालेली आहे, खोपोलीमध्ये आम्ही संपन्न केली दादांची. त्यामुळे सकळ मराठा समाज रायगड जिल्ह्याचा सर्व एक आहे आणि दादांच्या पाठीशी आहे.
तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर आपण आपल्याबरोबर जे टीका करता, ज्या मीडियाच्या द्वारे लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा मॅसेज पसरवता की कोकणातला मराठा वेगळा आहे, हे आंदोलन फक्त मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातच याची तीव्रता आहे, कोकणातला मराठा वेगळा आहे, कोकणातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही. परंतु 600 किलोमीटर दूर प्रवास करून संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांच्या काळजीपोटी आपले हे मराठा बांधव या ठिकाणी आले. मी त्यांच्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G7 news, Antarwali Sarati, Jalna.